तुम्हाला माहित आहे का, एक अशी गुंतवणूक योजना आहे जी सुरक्षितता, चांगले परतावे आणि टॅक्स बचत हे सगळं एकत्र देते. होय, सांगते. पब्लिक providentfund म्हणजेच P P F. आज आपण जाणून घेणार आहोत P P एफचे व्याजदर कसे ठरतात आणि त्याचे काय फायदे आहेत आणि तुम्ही कसे बनवू शकता लाखो रुपयांचं भांडवल. ही गुंतवणूक योजना तुमच्या भविष्याची आर्थिक पाठबळ ठरू शकते. चला तर मग P P एफची सविस्तर माहिती जाणून घेऊया. P P एफचे व्याजदर कसे ठरतात? P P एफचे व्याजदर भारत सरकार दर तीन महिन्यांनी ठरवते. सध्याचा व्याजदर आहे सात पूर्णांक एक टक्के, जो बऱ्याच इतर योजनांपेक्षा चांगला आहे. हा दर सरकारने ठरवलेल्या स्मॉल सेव्हिंग्स योजनांच्या सरासरी व्याजदरावर आधारित असतो. आता जाणून घेऊया P P एफचे नक्की फायदे काय आहेत. सुरक्षित गुंतवणूक. P P F ही सरकारने ठरवलेली समर्थित योजना असल्यामुळे शंभर टक्के ही सुरक्षित आहे. टॅक्स बचत. तुम्ही P P एफमध्ये केलेल्या गुंतवणुकीवर टॅक्स कपात मिळते आणि सोबतच व्याज मॅच्युरिटी अमाऊंट सुद्धा टॅक्स फ्री असते. लांब मुदतीचा फायदा. P P एफचा कार्यकाळ पंधरा वर्षाचा आहे, त्यामुळे कंपाऊंडिंगचा फायदा प्रचंड मिळतो. लवचिकता. दरवर्षी फक्त पाचशे पासून दीड लाखापर्यंत तुम्ही गुंतवणूक करू शकता. आता तुम्ही मोठं भांडवल कसं बनवू शकता हे जाणून घेऊया. तुम्ही जर दरवर्षी दीड लाख रुपये गुंतवले आणि पंधरा वर्ष असंच चालू ठेवलं तर सात पूर्णांक एक टक्के व्याजदराने मॅच्युरिटीला तुमचं भांडवल सुमारे चाळीस लाख होईल. पंधरा वर्षानंतर तुम्ही अकाउंट पाच वर्षांनी वाढवू शकता, त्यामुळे गुंतवणुकीचा फायदा अजून वाढतो. तर मित्रांनो, तुमच्या आर्थिक स्वप्नांना आकार देण्यासाठी P P F ही एक उत्तम योजना आहे. सुरक्षितता, चांगले परतावे आणि टॅक्स बचत या सगळ्यांचा कॉम्बो मिळवायचा असेल तर P P एफची निवड नक्की करा. आता पुढची पायरी तुमची आहे. तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित करा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.